एवढ्या मोठ्या बिल्डिंगचं तुमच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला. खरंच मागासलेल्या जिल्ह्याची ओळख आता हळूहळू पुसायला सुरुवात झाली का?
माझा जो संदर्भ होता तो हिंगोलीला सवलती पूर्वीप्रमाणे मिळाल्या पाहिजेत हा माझा बोलण्याचा संदर्भ होता. हिंगोलीमध्ये
एवढ्या मोठ्या बिल्डिंगचं तुमच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला. खरंच मागासलेल्या जिल्ह्याची ओळख आता हळूहळू पुसायला सुरुवात झाली का?
माझा जो संदर्भ होता तो हिंगोलीला सवलती पूर्वीप्रमाणे मिळाल्या पाहिजेत हा माझा बोलण्याचा संदर्भ होता. हिंगोलीमध्ये सहकार क्षेत्रामध्ये गुंतवणूक केल्यानंतर जो परतावा शंभर टक्के मिळायचा तो मागच्या सरकारच्या काळामध्ये काही कारणास्तव विड्रॉ झाला होता. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करणार आहोत की हिंगोलीसारख्या जिल्ह्यामध्ये गुंतवणूक सहकारी क्षेत्रामध्ये कोणी केली तर त्याचा शंभर टक्के गुंतवणुकी जो परता परतावा मिळाला पाहिजे तो शंभर टक्के मिळाला पाहिजे. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटचा तो जी एस टी आहे तोही मिळाला पाहिजे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा केंद्र सरकारकडे प्रयत्न करावा लागणार आहे. सी.